लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळालं की मानिनी नंदिनीला म्हणते, काल मी स्वयंपाकघरात नव्हते, कामानिमित्त गेलेले, तर इतके सारे पदार्थ कोणी बनवले? नंदिनी म्हणते, उपीट मी बनवले आणि ऑमलेट, इतकं म्हणते आणि शांत बसते. इतक्यात जीवावरून खाली आलेला असतो, खूप आनंदी असतो. त्याला पाहून मानिनी म्हणते, अरे वा, आज खूपच आनंदी दिसतोय, सरप्राईज दिलं वाटतं नंदिनीने. जीवा तिच्याकडे पाहतो आणि टोमणा मारतो, हो खूपच छान सरप्राईज दिले मला नंदिनीने. मानिनी म्हणते, अगं तू निघाली आहेत ना ऑफिसला, आता जीवा सोडेल ना तुला. नंदिनी म्हणते, हो नाही आहे, जाईन ना मी माझं मी, त्यांना जिमला जायचं असतं, जिमनंतर आंघोळ करायची असते, असा टोमणा ती त्याच्याकडे पाहून त्याला मारते. त्यावरती जीवा म्हणतो, आता गरजच नाही आहे, कारण मी आनंद निवासच्या साईडलाच जिम जॉईन केलेले आहे, त्यामुळे तुला रोज पिकअप ड्रॉप मी करणार. नंदिनी म्हणते, हो नाही नाही. इतक्यात नंदिनीला फोन आलेला असतो आणि ती म्हणते, आज राहू द्या, मी रिक्षाने जाते, कारण माझी मैत्रीण बाहेर आलेली.